नमस्कार, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपण माहिती बघणार आहोत अळूच्या पानांची. अळूचे पानं ज्याला पोथीचे पानं म्हणून सुद्धा ओळखल्या जातं आणि याचा जो खालचा कंद असतो त्याला अरबीचा कंद म्हणून ओळखल्या जातं, ज्याचा भाजीसाठी उपयोग होतो. अळूचे पान कधीही कच्चं खाऊ नका. अळूच्या पानामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट असतं. जर कच्चं अळूचं पान तुम्ही खाल्लं तर त्याचा आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो, म्हणून शक्यतो शिजवूनच त्याला खा. अळूमध्ये फायबर आणि कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात असतात. याशिवाय यामध्ये vitamin C, vitamin A, vitamin E आणि व्हिटॅमिन बी सिक्स आणि फोलेट ॲसिड देखील जास्त प्रमाणात असतं. यात मॅग्नेशियम, लोह, तांबे, जस्त, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नीज देखील मुबलक प्रमाणात आढळून येतं. मधुमेह कमी करण्यासाठी काही व्यक्ती खास करून या पानांची भाजी खातात. अळूच्या पानात मोठ्या प्रमाणात फायबर असल्यामुळे पोट साफ होण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. र शरीरातील साखरेची पातळीसुद्धा बऱ्यापैकी हे नियंत्रित करते. शरीरात इन्सुलिन आणि ग्लुकोज सोडते, यामुळे ग्लायसेमिक इंडेक्स देखील राखली जाऊ शकते. मधुमेह.